अप्रतिम वाक्य आहे आणि आमच्या संपदाताईंना ते वाक्य आवडेल. कुठेतरी त्या सूत्रसंचालनाने सांगावं. आणि कुसुमाग्रजांनी असं म्हटलंय की सरपटणाऱ्या माणसांना कोसळण्याची भीती नसते. क्या बात है, क्या बात है. तुमच्या टाळ्यामध्ये जो निश्चय आहे ना तो मला मगाचपेक्षा अधिक गडद ऐकू आला. हे तुम्हाला हे तर मला पाहिजे ना. मी काय म्हटलं, काय म्हणतात शिरवाडकर, सरपटणाऱ्या माणसांना कोसळण्याची भीती नसते. मग कोसळण्याची भीती कुणाला? जे शिखरावर निघालेत त्यांना. मग आपण अजून कोसळत नाही याचा अर्थ काय? याचा असा अर्थ नाही की चला इथून बाहेर पडल्यावरच कोसळूया. इतके तर आपण नक्कीच बालिश नाही आहोत. हे कोसळणं असं नव्हे. आता काही जण अशी कोसळताना दिसतात की जी एकमेकावर कोसळतात. म्हणजे दोघे मद्यपी जेव्हा रस्त्यावरून जाताना एकमेकाला सावरतात तेव्हा सगळ्यात मजेशीर दृश्य दिसतं. म्हणजे एक दुसऱ्यावर पडतो म्हणून दुसरा थांबतो, दुसरा दुसऱ्या पहिल्यावर पडतो म्हणून पहिला अडखळतो. दोन बेसावध माणसं जेव्हा चालतात तसं आपलं आयुष्य असता कामा नये. तरुण मित्रमैत्रिणीनो, म्हणून मी काय म्हणतोय, तुम्ही दोन भाऊ आहात आणि तुम्ही त्रिमितीचे सदस्य आहात, आत्ता माझे श्रोते आहात, झपाटून वाचणार आहात, ऐकणार आहात, बघणार आहात. आणि एखादा गरुड जसा वेगात निघावा, आवेग निघावा, आवेगात निघावा, त्याप्रमाणे तुम्ही ठरवणार आहात. असे तुम्ही तुमच्या देहबोलीतून लगेच कळाल. याचा अर्थ घरी गेल्यावर दरवाजा उघडण्याच्या आत ढकलून जायचं, आलाय गरुड, असा नाही. घरातले म्हणतील कुठून आलास, बहुधा दवण्यांचा ऐकून आला. मित्रमैत्रिणीनो, विनोदाचा भाग थोडा बाहेर ठेवूया आणि विचार करूया. तुमचा निश्चय तुमच्या डोळ्यात दिसतो, तुमच्या उद्याच्या जागे होणार दिसणार आहे, तुमच्या वाचनात दिसणार आहे, आणि मग अडथळा सुरू होणार आहे. कुठला आलाय मोठं वेगळं व्हायला, बघतोय मोठं स्वप्न, दोन दिवसाची नाटक आहे सुरू. वेगळं तुम्ही काही ठरवा. आता तुम्ही इथेच राहिलात तर पन्नास वर्ष काही चर्चा नाही, पण तुम्ही ठरवा बघू, वर्षातला एक महिना तरी मी प्रवासाला निघेन, हिमालयाचं शिखर बघेन, सह्याद्रीचे किल्ले बघतील, छत्रपती शिवरायांचा एक तरी किल्ला मी वर्षात एक तरी बघीन, नुसता बघणार नाही जगेन, हे ठरवा बघू. अडथळे सुरू.
घरात बसून वर्तमानपत्राची घडी मिटून पुन्हा तिसऱ्यांदा चहा घेण्यात अडथळा नाही, पण कंबर कसून कामाला लागलात की अडथळे सुरू. मित्र हो, पुढे निघूया. मग स्वप्न जगताना अडथळे येणारच, पण पुढे लक्षात घ्या, अडथळे येतात हा कसला पुरावा आहे सांगा ना? अडथळे हा पुरावा आहे आपल्या पावलांना गती आली आहे, गती आली. अहो वाळवंटाची हिरवळ करत मीरा नाचली ना. मीरा तेव्हाच होते जेव्हा मी राहत नाही तेव्हा मीरा होते. मेरा तो गिरीधर गोपाल दुसरा न कोई, मेरा तो गिरीधर गोपाल दुसरा न कोई, हे मीराबाईने कुणाला सांगितलं ठणकावून माहिती आहे? नवऱ्याला, खुद्द स्वतःच्या सासूला. आहे कुठल्या प्रेयसीची हिंमत? इथे बसलेल्या कुठल्या प्रेयसीची हिंमत आहे की आपल्या सासूला, आपल्या जावेला, आपल्या नवऱ्याला सांगण्याची हिंमत नाही ना? याचं कारण श्रीकृष्ण जेव्हा प्रियकर असतो तेव्हा आकाश तिचं होऊन जातं, तो निळा रंग तिच्यामध्ये उतरतो आणि मीराच घननीळ होऊन जाते. मला म्हणायचंय काय, तुम्ही कुणावर प्रेम करता, तुमची वाटचाल कुठली आहे, आपलं ध्येय कुठलं आहे, त्याच्यावर ठरतं. मीराबाई हिरवळीत जन्माला येऊ शकत नाही, ती राजस्थानच्या मेवाडच्या वाळवंटातच येणार, म्हणून तिला कृष्ण गवसतो. ज्याला झपाटून मोठं व्हायचंय त्याची अनुकूलता कुठली, त्याची अनुकूलता कुठली? अहो, प्रतिकूलता हीच अनुकूलता, हीच. जो मुलगा तोंड उघडल्याबरोबर आईने दिलेलं सफरचंद खातो आप आप करत, फ्रीजचा दरवाजा घट्ट लावता येत नाही कारण आधीच सहा सात किलो आणून ठेवलेत, तिथे सफरचंद भरलेत, तिकडे आणखी बिस्किट भरलेत, चॉकलेटच्या गोळ्या आत्महत्या करायला टपल्या आहेत. गादी एक मऊ आहे, पण गादी कुठेतरी कुठल्या तरी गादीवर ठेवली पाहिजे ना, म्हणजे गादीला खुपायला नको म्हणून गादीवर अजून एक गादी. बसल्यानंतर कळत नाही किती खोल गेलो, गादीच एक समाधी होते. मित्रांनो, इतकी अनुकूलता ज्या मुला मुलीला लाभते त्याच्यातून झंझावाती कोलंबस निर्माण होणं अवघड आहे. मी अशक्य बोलत नाही, मी अवघड का म्हटलं, कारण त्या अनुकूलतेला सुद्धा ओळखणारे काही जण असतात आणि सावध असतात की अरे हे सगळं आई वडिलांचं, पूर्वजांचं, आजी आजोबांचं, माझं काय.
याचा अर्थ पैसा, दागदागिने, वातानुकूलित साधनं याबद्दल बोलत नाही. कळलं पाहिजे की माझं काय, मुलांनी ओळखलं पाहिजे माझं काय. आणि मग हे ज्या मुलाला बालपणीच कळलं, तारुण्यात कळलं, आता त्याला कोणी सांगावंच लागत नाही. लादलं लादलं की ओझं होतं आणि स्वीकारलं की कर्तव्य होतं. होय, मी तुम्हाला सांगतोय म्हणून तुम्ही ऐकणं हे लादणं झालं. पोथीत म्हटले म्हणून, चरित्रात म्हटले म्हणून, त्रिमिती सांगते म्हणून हे लादणं झालं. पण हे जे आम्ही सांगतोय, तुम्ही जे मला सांगताय ते मला वाटलं पाहिजे. आणि मग ओ रस्त्याने आजी निघाले, पिशवी उचलत नाहीये पंधरा किलो गव्हाची, आ उचलत नाही तिला, तुम्ही धावत जाता आणि ती पिशवी उचलता. ओझ झालं का? नाही, कारण आतून आलात ना. पण सिनेमाला निघालात आवडत्या एखाद्या नायकाच्या किंवा आवडत्या खलनायकाच्या चित्रपटाला तुम्ही निघालात आणि बाबा म्हणतात जाताना फक्त एक पत्र टाक रे. शी, आता कुठे जाताना, हे काय मध्येच. म्हणजे जागरूक तरुण आजीबाईचं ओझं उचलताना पण दमला नाही, पण मनोरंजनाचा परफ्यूम लावत वडिलांनी सांगितलेली साध कानाआड करणारा मुलगा पत्राच्या ओझ्याने दमला. मित्रांनो, मग इथे जे सगळे तरुण मध्यमवर्गीय सगळे प्रेक्षक श्रोते आहेत, आजपासून लक्षात घेऊया, मला वाटलं पाहिजे. आणि मला वाटलं की आपली वाटचाल हलकेच पुढे होते आणि अशी माणसं ही आपोआप घडत जातात. मग मग या त्रिमितीच्या श्रोत्यांना मी मुद्दामून सांगेन की आज सुदैवानी काही माणसं आहेत की ज्यांनी केव्हा तरी उत्तुंग व्हायचं स्वप्न पाहिलं आणि आज ती सत्य स्वप्नासारखी जगताय आहेत. काही माणसं तर इतिहासात गेली, काही माणसं भविष्यात नेण्यासाठी वर्तमानात आहेत. पण मला कमाल वाटली हो मित्रांनो, मला नेहमी आश्चर्य वाटतं, मला तुम्हाला मला त्यांना एकच घड्याळ, तेच चोवीस तास, तीच साठ मिनिटं आणि साठ सेकंद, पण तरीही एवढ्याच घड्याळात ती कसं करतात, कसं जगतात?
एक दोन अशी उदाहरणं घेईन की जी आज नाहीत पण हिंदुस्थानच्या ललाटपटावर ध्रुव तारे आहेत. उदाहरणं घेईन, जागूया ना. आज ज्ञानाची दिवाळी साजरी करताना ही नावं ही फक्त इथेच उच्चारली जातात, लक्षात ठेवा, कारण तुम्ही योग्य ठिकाणी अचूक आलेले आहात. बघा, मंडालेच्या तुरुंगात लोकमान्य जेव्हा ब्रिटिशांच्या शिक्षेमुळे आत गेले, आत पाऊल टाकताना त्यांचं कुठलं वाक्य होतं माहितीये मित्रांनो? मंडालेच्या तुरुंगात आत पाऊल टाकताना लोकमान्यांचं पहिलं वाक्य प्रसिद्ध झालंय आणि ते वाक्य होतं, बरं झालं आता मला गीता रहस्य लिहायला वेळ मिळाला. मी आत्ता जे थांबलो ते उरलेल्या टाळ्यांसाठी नाही, मी आत्ता जे थांबलो ते विचार करणारे तुमच्यासाठी. तरुण मित्रमैत्रिणीनो, बघा, मी विचार हा करतोय की गीता सांगणारा श्रीकृष्ण कुठे जन्माला आला? एका कुठल्या तरी कारावासात. त्या श्रीकृष्णाने सांगितलेली भगवद्गीता, त्या गीतेचं रहस्य कुठे जन्माला आलं? एका कारावासात. पण तुरुंगात गेल्यानंतर आकाश शोधणारे लोकमान्य टिळक, आज आपण पूजा करतो, आपण एक ऑगस्ट साजरा करतो, आपण पुण्यतिथी जयंती साजरी करतो, पण आज ते वंदनीय वाटतात. पण जेव्हा ते कष्ट करत होते, काम करत होते, तेव्हा काय? आणि लक्षात घ्या, महापुरुष कधीही त्यांच्या काळात महापुरुष नसतात. बघा, कळतच नाही ना, तो महापुरुष हे जाणवतच नाही, कारण महापुरुष भाजी घेताना दिसतो, महापुरुष हॉटेलमध्ये चहा घेताना दिसतो, महापुरुष हात लावून खरा वाटतो असा बघता येतो. खरा वाटतो म्हणजे हा महापुरुष नाही. महापुरुष तसबिरीत गेला महापुरुष. मला असं वाटतं की ही जी एक प्रचंड उत्तुंग व्यक्तिमत्व होती ती त्यांच्या काळात कधी कळलीच नाही, तो कळलीच नाहीत, अधोरेखित कळलीच नाही. पण ती विलक्षण सकारात्मक विचार करणारी होती.